बारा वाजता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. खातेवाटपानंतर आता मंत्रिमंडळाची पहिलीच बैठक आहे आणि या बैठकीसाठी सर्व मंत्र्यांना उपस्थित राहण्याचे आदेशही देण्यात आले. अजून काही मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाहीये आणि याच पार्श्वभूमीवरती बैठक महत्त्वाची मानली जाते. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार हे राज्याबाहेर असल्याची माहिती मिळतेय, त्यामुळे ते बैठकीला उपस्थित राहणार नाही अशी ही माहिती आहे. आज दुपारी बारा वाजता मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. खातेवाटपानंतर आता मंत्रिमंडळाची पहिलीच बैठक आहे आणि या बैठकीसाठी सर्व मंत्र्यांना उपस्थित राहण्याचे आदेशही देण्यात आले. अजून काही मंत्र्यांनी पदभार स्वीकारलेला नाहीये आणि याच पार्श्वभूमीवरती बैठक महत्त्वाची मानली जाते. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार हे राज्याबाहेर असल्याची माहिती मिळतेय, त्यामुळे ते बैठकीला उपस्थित राहणार नाही अशी ही माहिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.